मोर्शी तालुक्यातील हिवरखेड येथे आमदार देवेंद्र भुयार यांच्या प्रचारार्थ आमदार अमोल मिटकरी यांची जाहीर सभा गुजरी बाजार चौक येथे हजारो नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी आमदार देवेंद्र भुयार यांनी सभेला संबोधित करताना म्हणाले की, आपण जातीपातीच्या राजकारणात न पडता मतदारसंघाच्या विकासासाठी शासनाकडे पाठपुरावा करून आरोग्य, शिक्षण, पाणी सिंचन, पांदन रस्ते, डिजिटल शाळा, वसतिगृहे, शासकीय कार्यालये, ट्रॉमा केअर युनिट, महिला बाल रुग्णालय, विविध आरोग्य केंद्रे, उपकेंद्रे, सिंचन प्रकल्प, रस्ते, अभ्यासिका, तीर्थक्षेत्र विकास यासह विविध विकास कामे करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माझ्यावर विश्वास टाकून मागणी केलेली संपूर्ण 4372 कोटी रुपयांची विकास कामे अजितदादा पवार यांनी मंजूर करून दिली. मागील 75 वर्षाच्या काळामध्ये एवढा निधी कधी मतदारसंघात आलेला नाही, तेवढा निधी 2 वर्षाच्या काळात आपण आणला, असे प्रतिपादन आमदार देवेंद्र भुयार यांनी यावेळी केले.
कारण सामान्य घरातल्या माणसाने राजकारणात येऊ नये, येऊ नये, चुकीने येऊ नये. जर आले तुम्ही तर तुमचा काटा मात्र हे वाड्यावाले काढल्याशिवाय राहत नाही. आणि मग तुम्ही सगळे लोक, तुम्ही आवर्जून तुम्हाला सगळ्यांना आठवण आहे, 5 वर्षाच्या कालखंडामध्ये मी कोणावरही टीका केली नाही. आमचे ठाकरे बंधू माझ्या अंगावर आले होते शिवाजीच्या निवडणुकीमध्ये. निवडणूक भैयासाहेबांची होती, वाद त्यांच्याशी घातला, धक्काबुक्की त्यांना केली. मी आडवा गेलो, मधात गेलो, ते परत माझ्या अंगावर आले. मी त्यांना वाचवायला गेलो, वाद होणे म्हणून वाचवायला गेलो, परंतु त्यांनी माझ्याशी वाद घातला म्हणून मला त्यांना बोलावं लागलं. एकच एक प्रसंग तो आपला झाला. दुसऱ्या कुठेही प्रसंग होऊ नये, कुठले कॉन्ट्रोवर्सी होऊ नये, वाद होऊ नये, याचीच खबरदारी आपण 5 वर्ष घेतली. मग काही लोकांना वाटायला लागलो की देवेंद्र भुयार शांत आहे, याचा अर्थ का देवेंद्र भुयार काय साधू संत आहे? मी काय हिमालयातला साधू संत आहे का? अजिबात कोणी भ्रम करू नये. मी त्याच तालमीतला, त्या शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता तयार झालाय. सामान्य शेतकऱ्याचे दुःख सामान्य करणारा मी कार्यकर्ता आहे.
यावेळी आमदार अमोल मिटकरी सभेला संबोधित करताना म्हणाले की, अनिल बोंडे ही व्यक्ती नसून विकृती आहे. Amravati शहरात या व्यक्तीने दंगली भडकवण्याचं पाप केलं. यावरून ही व्यक्ती किती विकृत असली पाहिजे हे सर्व अमरावतीकरांना माहीत आहे. अनिल बोंडे बाहेरून जितके विषारी आहेत तितकेच आतूनही विषारी आहेत. त्या व्यक्तीबद्दल बोलणं योग्य वाटत नाही. दिल्लीच्या औरंगजेबाच्या सैन्याला संताजी आणि धनाजींचे घोडे पाण्यात दिसायचे, तसे आता दिल्ली स्वरांच्या सुलतानाला राष्ट्रवादी काँग्रेस पाण्यामध्ये दिसते. अनिल बोंडे ही व्यक्ती नाही, मी खासदार म्हणून पाहत नाही. अमरावतीकरांना माहीत आहे की ती विकृती आहे, असा घणाघात अमोल मिटकरी यांनी केला.
यावेळी आमदार अमोल मिटकरी यांनी मतदारसंघातील जनतेला विकास करणारं नेतृत्व आमदार देवेंद्र भुयार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून देवेंद्र भुयार यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणा, सरकार आपलेच येणार असून महाराष्ट्र राज्याचे 2024चे मुख्यमंत्री हे अजितदादा पवारच असतील, त्यामध्ये आपले आमदार कुठे दिसतील ते आपल्याला चांगलं माहीत आहे. त्यामुळे जातीपातीच्या राजकारणाला बळी न पडता आमदार देवेंद्र भुयार यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणा, असे प्रतिपादन आमदार अमोल मिटकरी यांनी जनतेला केले. Vidarbha news bureau, Amravati.